इथं तुमचा पत्ता असतो, इथे माझा पत्ता असतो. पाच हजार पाचशे रुपये, जवळपास पावणे दोन किलो आहे. ऑर्डर आपल्या सीओडीच्या आहेत. हा पॅटर्न मिळतील.
आणि या प्रकारे आमचं पहिलं
<laughs> नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते khushi fashion point मध्ये. आपले बघा रोजच पेपर पॅटर्नच्या खूप साऱ्या ऑर्डर असतात. बऱ्याच मैत्रिणी याबाबत कन्फ्यूज आहेत. आपल्याकडे असे हे katori, princess, four tucks, boat neck सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळतात. तुम्ही व्हिडिओ हा इन्स्टाला बघत असणार किंवा युट्यूबला बघत असणार आणि त्यानुसार तुम्ही काय करता, आम्हाला ऑर्डर देत असतात. पण याची डिटेल ऑर्डर कशी पाठवली गेली पाहिजे किंवा ऑर्डर कशी करायची अशा बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट येत होत्या, म्हणून याचा हा मी डिटेल व्हिडिओ इथं बनवत आहे. इथं स्क्रीनवर तुम्हाला दोन नंबर दिसत असतील, यापैकी कोणत्याही नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. फक्त हाय म्हणून मेसेज केला ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आम्ही सर्व माहिती आणि किंमतचा चार्ट वगैरे तुम्हाला पाठवत असतो. जर हे सर्व आवडलं आणि ऑर्डर करायची असेल तर तुम्ही तुमचा पत्ता आम्हाला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. पत्ता पाठवताना पूर्ण पत्ता पाठवायचा, म्हणजे नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड नंबर असा सविस्तर पत्ता असला त्यासोबतच कोणत्या साईजचे पेपर पॅटर्न पाहिजे आहेत ते सुद्धा आम्हाला लिहून पाठवायचं.
आणि पाहिजे.
त्यानंतर आम्ही पार्सल तुम्हाला इकडून पाठवत असतो. ते आम्ही पोस्टाने पाठवतो. पोस्टमन काका घरी येतात द्यायला, तुम्ही त्यांच्याकडे पेमेंट केलं तरी सुद्धा चालतं. म्हणजेच कॅश ऑन डिलिव्हरी ही सुविधा आपली उपलब्ध आहे. तसंच दुसरा पर्याय, स्क्रीनवर दिलेले जे मोबाईल नंबर आहेत त्या दोनही पैकी कोणत्याही नंबरला तुम्ही गुगल पे किंवा फोन पे ला जर पेमेंट केलं तर तुमचं पार्सल हे स्पीड पोस्टने पाठवत असतो. जर तुम्ही ऑनलाईन पेमेंट केलं तर पार्सल मात्र तुमचं तीन ते चार दिवसात पोहोचतं, कारण स्पीड पोस्टची सुविधा ही फास्ट आहे. आणि सीओडीच्या पार्सलला मात्र आठ दिवस बरोबर लागतात, कारण यामध्ये आम्हाला सर्व लेबल जनरेट करावे लागतात, पोस्टाच्या सरांच्या सह्या घ्याव्या लागतात, एक प्रोसेस आहे ती फॉलो करावी लागते. ह्या सर्व गोष्टींना वेळ लागतो. सीओडी मध्ये ना आपल्याला असे हे लेबल तयार होतात.
असतो.
इथं तुमचा पत्ता असतो, इथे माझा पत्ता असतो, याचं वजन किती आहे, याची अमाऊंट किती आहे, हे सर्व इथं आपल्याला तयार करून आपण हे सीओडीचे ऑर्डर पाठवत असतो. बऱ्याच मैत्रिणी काय करतात ना, ऑर्डर करतात आणि दुसऱ्या दिवसापासून त्यांचं फोन यायला सुरू होतात, ताई माझी ऑर्डर कधी येणार, माझी ऑर्डर कधी येणार. त्या मैत्रिणींसाठी खास तुम्हाला सांगते बघा, तुमची ऑर्डर आज आल्यानंतर ती आम्ही दुसऱ्या दिवशी पॅकिंगला घेतो आणि सेम डे जर का कमी ऑर्डर असल्या तर त्याच दिवशी त्या जातात किंवा दुसऱ्या दिवशी सुद्धा त्या ऑर्डर आमच्या पोस्टात जातात. त्यानंतर आहे ना, ज्या वेळेला हे पार्सल आम्ही पाठवतो त्यावेळेला तुम्हाला फोटो येतो.
जेव्हा तुम्हाला फोटो येतो ना त्यावेळेपासून तुम्हाला पाच ते सहा दिवसात हे पार्सल तुम्हाला मिळत असतं. आणि कॅश ऑन डिलिव्हरीने जर का तुम्ही ऑर्डर केली असेल तर आठ दिवस मात्र धरूनच घ्यायचे. जर जवळ अंतर असेल तर तुमचं पार्सल तीन ते चार दिवसातही पोहोचतं, काही पार्सल पाच ते सहा दिवसातही पोहोचतात. कॅश ऑन डिलिव्हरी मध्ये सर्व प्रोसेस ही आपली आठ दिवसात पूर्ण होत असते. पण स्पीड पोस्टचं तसं नसतं. स्पीड पोस्टची समजा आज ऑर्डर आली तर पटकन आम्ही पॅक करतो आणि त्यावर पत्ता टाकतो आणि पाठवतो. तिथे आम्हाला कोणतीच प्रोसेस फॉलो करावी लागत नाही आणि स्पीड पोस्टने ते लवकर सुद्धा येतं. ज्या अर्जंट पाहिजे असतील त्यांनी आधी पेमेंट करायचे आहेत आणि त्यानंतर तुमची ऑर्डर स्पीड पोस्टने मागवायची आहे.
ताईंना
आणि ज्यांना निवांत आहे त्यांनी कॅश ऑन डिलिव्हरी प्रमाणे ऑर्डर केल्या तरी सुद्धा चालतील. दोनही ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहेत. बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडतो की ताई आमचं पार्सल खरंच येईल का, आम्ही पैसे दिलेले आहेत तर आमचं पार्सल नक्की भेटेल का? तर हो, पार्सल तुम्हाला शंभर टक्के नाही तर एकशे एक टक्के मिळणार, कारण हे आपलं ट्रस्टेड पेज आहे.
तुमचं
हे काही आजकाल कसं आहे ना, फसवणुकीचे प्रकार खूप होतात, त्यामुळे बऱ्याच मैत्रिणींच्या मनात हा प्रश्न येतो. म्हणजे तुम्हाला हा प्रश्न वाटणं स्वाभाविकच आहे, पण तरी सुद्धा तुमच्या माहितीसाठी सांगते, आजकाल फसवणारे जरी भरपूर असले तरी सुद्धा या जगात अजूनही चांगले लोक सुद्धा आहेत. त्यामुळे तुमचे पार्सल तुम्हाला शंभर टक्के मिळणार ही माझी गॅरंटी आहे. आणि रोजच तर मी तुमच्या समोर येतच असते नाही. आता बघा, ह्या सर्व ज्या ऑर्डर आहेत ना ह्या सीओडीच्या आहेत. म्हणजे बघा हे सीओडीचे लेबल आहेत, हे अशा प्रकारचे हे सर्व लेबल असतात, हे बघा अशा पद्धतीने. आणि हे ऑनलाईन पेमेंटचे आहेत. म्हणजे इथे बघा ह्या ताईंचा पत्ता आहे आणि ह्यांनी ना आधी ऑनलाईन पेमेंट केलेले आहेत, ऍडव्हान्स मध्ये पेमेंट केले, यांचे पेमेंट काल आले, काहींनी आज केले पेमेंट. आम्ही काय करतो, पटकन पेमेंट आलं की हा पार्सल आम्ही पॅक करतो आणि इथं फक्त त्यांचा पत्ता टाकतो, इथे खाली माझा पत्ता येणार आणि हे पार्सल स्पीड पोस्टने तीन ते चार दिवसात पोहोचून जाणार. ही सुविधा फास्ट आहे. इथे बघू शकता खूप साऱ्या ताईंनी ऑन ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे गुगल पे, फोन पे ला. आणि जास्तीत जास्त ऑर्डर तर आपल्या सीओडीच्या असतात, म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरीच्या. बघा ह्या सर्व ऑर्डर आपल्या कॅश ऑन डिलिव्हरीच्या आहेत, इथं बघू शकतात. पण ह्या प्रोसेसला मात्र वेळ लागतो. फोन करण्यापेक्षा ही गोष्ट इथं आवर्जून लक्षात घेऊन घ्या की हे पार्सल तुम्हाला आठ दिवसाच्या आतपर्यंत पोहोचूनच जाणार, कारण ह्या सर्व प्रोसेसला सात ते आठ दिवस हे लागतातच. बघा अशा ह्या इतक्या रोजच्या ऑर्डर असतात आणि आपल्या ह्या ऑर्डर आपल्याकडे जर का ऑर्डर केली तर ती तुम्हाला शंभर टक्के मिळणारच, ही माझी खात्री आहे.
ह्या ताईंची ना एक मोठी ऑर्डर आहे. खूप साऱ्या मैत्रिणी अशाही आहेत की एवढ्या विश्वासाने त्यांनी बघा ऍट ए टाइम चार प्रकारचे पेपर पॅटर्न मागवलेले आहेत. यांची ऑर्डरही मोठी आहे, सात ते आठ हजाराची ही ऑर्डर आहे. इथं बोटनेकचे अठ्ठावीस ते बेचाळीस हे सर्व पॅटर्न मागवलेले आहेत. त्यानंतर अठ्ठावीस ते बेचाळीस हे कटोरीचे पेपर पॅटर्न मागवलेले आहेत. हे प्रिन्सेसचे सुद्धा अठ्ठावीस ते बेचाळीस असे मागवलेले आहेत आणि फोर टक्सचे सुद्धा अठ्ठावीस ते बेचाळीस अशी ही त्यांची ऑर्डर आहे. बघ रे. इथे बघा त्यांचं लेबल तयार केलेलं आहे. यांची मोठी ऑर्डर होती म्हणून मी अर्ध पेमेंट त्यांच्याकडून ऍडव्हान्स मध्ये घेतलेलं आहे आणि अर्धी रक्कम आपण कॅश ऑन डिलिव्हरी प्रमाणे त्यांच्याकडून मागवणार आहोत. हे बघा तुम्हाला दिसत असेल असेल इथं त्यांनी पेमेंट केलेलं आहे. वजनही जवळपास पावणे दोन किलो आलेलं आहे. ही मोठी ऑर्डर आहे. इथं पाच हजार पाचशे रुपये त्यांचे आहे आणि यांनी ऍडव्हान्स पेमेंटही केलेलं आहे. ही ऑर्डर जाणार आहे आपली साताऱ्याला. ही भरपूर साऱ्या मैत्रिणी आहेत की त्या ट्रस्ट करतात आणि एवढ्या मोठ्या मोठ्या ऑर्डर एक साथ देतात. काही खूप छान वाटतं की आपल्यावर विश्वास ठेवून एक साथ एवढी ऑर्डर त्यांनी मागवलेली आहे. ही ऑर्डर मोठी असणं म्हणजेच तुमचा माझ्यावरचा तो विश्वास आहे. मलाही खूप छान वाटतं. आता ह्या ताईंचा ऑर्डर मी पॅक करणार आणि हे सुद्धा आपलं सीओडी मध्ये आजच्या ऑर्डर मध्ये जाणार आहे. तसंच अजून एक ही दुसरी ऑर्डर सुद्धा आहे. त्यांचं नाव आहे विकास पाटील. ही ऑर्डर सुद्धा बघा चार हजार एकशे पन्नास रुपये त्यांनी पेमेंट केलेलं आहे आणि याचं वजनही जवळपास पावणे दोन किलो आहे. सोळाशे बा सोळाशे पंचवीस ग्रॅम त्याचं वजन आहे आणि ही ऑर्डर सुद्धा मोठी आहे. ह्या ताईंनी ना आधी आपल्याकडून कटोरीचे पेपर पॅटर्न मागवले होते आणि त्यानंतर त्यांनी ते त्यांना छान बसले. त्यांचा तसा मेसेजही आला असेल. ताई जर का हा व्हिडिओ बघत असतील तर व्हिडिओच्या खाली नक्की तुम्ही कमेंट करा. आणि बघा त्यांनी ना फोर टक्स मागवलेले आहेत अठ्ठावीस ते बेचाळीस साईज. त्यानंतर इथं ही त्यांची प्रिन्सेसची ऑर्डर आहे, ती पण अठ्ठावीस ते बेचाळीस ही ऑर्डर आहे. आणि त्यानंतर हा कटोरीचे मागवलेले आहेत त्यांनी अठ्ठावीस ते पन्नास. अशा पद्धतीने अशा या मोठ्या ऑर्डरही आपल्या कंटिन्यू चालूच असतात, पण त्यावेळेला मात्र आम्ही निम्मी पेमेंट आधी ऍडव्हान्स मध्ये घेत असतो. अशा पद्धतीने बघा ह्या दोन मोठ्या मोठ्या ऑर्डर आहेत आणि बाकीच्या ह्या साऱ्या ऑर्डर आहेत. आता ह्या सर्व ऑर्डर पोस्टाने पाठवणार आहे. काही ऑर्डर आपल्या स्पीड पोस्टने जातील आणि काही ऑर्डर आपल्या सीओडीच्या आहेत. हे तर रोजचंच काम आहे, आता तुम्हालाही माहित झालेलं आहे. बऱ्याच पण ज्या कोणी नवीन मैत्रिणी आहेत ना तर त्या कन्फ्युज असतात की अठ्ठावीस ते अडोतीस साईज मध्ये काय काय मिळणार, आम्हाला दहा पॅटर्न मिळतील, पाच पॅटर्न मिळतील असा त्यांना प्रश्न पडतो. तर अठ्ठावीस ते अडोतीस या साईज मध्ये तुम्हाला अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस असे कटोरीचे सहा पॅटर्न मिळतील.
बघा, त्यामध्ये अठ्ठावीस ते अडोतीस असे तुम्हाला कटोरीचे सहा पेपर पॅटर्न मिळतील. अठ्ठावीस ते बेचाळीस जर ऑर्डर केलं तर त्यामध्ये तुम्हाला अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस आणि बेचाळीस असे मिळतील. अठ्ठावीस ते पन्नास मध्ये अठ्ठावीस पासून पन्नास पर्यंतच्या सर्व ऑर्डर असतील. यांची किंमत तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला पाच ते सहा दिवसात ऑर्डर मिळतात. तुमचं गाव जर लांब असेल तर तू ह्याला या पूर्ण प्रोसेसला सात ते आठ दिवसही लागतात.
आपल्याकडे बोट.
बोटनेकचे पण पेपर पॅटर्न तयार झालेले आहेत. हे बघा, हे बोटनेकचे पेपर पॅटर्न आहे. यामध्येही सर्व साईज उपलब्ध आहेत, म्हणजे अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडोतीस, चाळीस आणि बेचाळीस इथपर्यंत आपण हे पॅटर्न तयार केलेले आहेत. त्यापैकी एक पॅटर्न मी तुम्हाला ओपन करून दाखवते. बघा, हा बोटनेकचा पॅटर्न आहे म्हणून हा पाठीमागच्या बाजूला बोटनेक आहे आणि मी इथं ना असं ड्रॉ करून दाखवलेलं आहे की जेणेकरून तुम्हाला इथं एक डिझाईन म्हणजे तयार करता येईल. तुम्ही हीच डिझाईन तयार केली पाहिजे असं काही नाही, किंवा तुम्हाला जर का हे अंतर कमी जास्त पाहिजे असेल तर तेवढंही तुम्ही करून घेऊ शकतात. पण हा बोटनेक आहे म्हणून हा बोटनेकचा पाठीमागचा पार्ट आणि पुढच्या बाजूला मात्र आपला डीप नेक आहे. डीप नेक म्हणजे किती, तर साडेपाच ते सहा इंचाचा गळा हा पुढच्या बाजूला आहे आणि बोटनेक पेपर पॅटर्न हे प्रिन्सेस पेपर पॅटर्न मध्ये आहेत. बऱ्याच मैत्रिणींची आता डिमांड आहे की ताई आम्हाला बोटनेक मध्ये कटोरीचे पॅटर्न द्या, ते पण मी आता तयार करत आहे, लवकरच तुम्हाला ते पण मिळतील. आणि त्यासोबत ही तुम्हाला बाही दिली जाते. बाही आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. यापैकी जर का तुम्हाला कुणाला बोटनेकचे पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा आणि बोटनेकचे पेपर पॅटर्न ऑर्डर करा. Katori, princess, four tucks, boat neck सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळतात. या व्यतिरिक्त तुम्हाला काही शंका असतील म्हणजे ब्लाऊज कटिंग, ड्रेस कटिंग त्या संदर्भातील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकतात किंवा ऑर्डर कश ऑर्डर बाबतही काही शंका असतील तरी सुद्धा तुम्ही कमेंट करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार, अजून जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.